नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सायन्स या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. वनस्पती किंवा प्राणी यांचे आरंभीचे वय काढण्यासाठी कार्बन 14 या आयसोटोपचा वापर करायचे. जपानमध्ये आढळलेला मिनामाटा रोग पारा या विषबाधेमुळे झाला आहे. पाऱ्याची संज्ञा काय आहे तर Hg, लक्षात राहू द्या. 1982 सालापासून राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रमाची सुरुवात झाली. राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली तर 1982 या सालापासून झाली. रक्तक्षय नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत प्रसूतीपूर्व काळात गरोदर महिलांना लोह फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देतात. त्यानंतर DNA निर्मितीसाठी व्हिटॅमिन बी हे आवश्यक असते. लक्षात घ्या, DNA निर्मितीसाठी कुठले व्हिटॅमिन आवश्यक असते तर व्हिटॅमिन बी हे आवश्यक असते. सेंटीग्रेड व फॅरेनहाइट स्केल तापमान 40 तापमानाला सारखेच असते. फॅरेनहाइट आणि फॅरेनहाइट हे स्केल तापमान 40 अंश सेल्सिअसला सारखेच असते, लक्षात घ्या. मिशन इंद्रधनुष्य म्हणजे बालकांचे लसीकरण बऱ्या होऊ शकणाऱ्या 7 रोगाविरुद्ध लसीकरण मोहीम आहे. महत्त्वाचा क्वेश्चन आहे मित्रांनो. विष खाल्ल्यावर त्याचा प्रभाव कमी करण्यास प्रतिविष देतात, म्हणजे विषाला विषच हे करतात, त्यामुळे प्रतिविष देतात. कॅल्शियम फॉस्फेट व कॅल्शियम कार्बोनेटपासून हाडे बनलेले असतात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, हाडे कशापासून बनलेले असतात तर कॅल्शियम फॉस्फेट आणि कॅल्शियम कार्बोनेट यापासून हाडे बनलेले असतात. टायलिन विकर लाळेमध्ये असते. स्वादुपिंड भागात लंगरहानची द्वीपे हा भाग असतो. स्वादुपिंडात कुठले भाग असतात तर लंगरहानची द्वीपे हे भाग असतात. बिलीरुबिन हा रक्तात न शोषल्याने कावीळ हा रोग होतो. तर कावीळ आपल्याला कशी होते मित्रांनो, जे बिलीरुबिन आहे ते रक्तात न शोषल्यामुळे होतो. फॉलिक ॲसिड लाल पेशी तयार करण्यास उपयोगी पडते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, फॉलिक ॲसिड लाल पेशी तयार करण्यासाठी उपयोगी पडते, तर लाल पेशी तयार करण्यासाठी कुठलं ॲसिड उपयोगी पडतं तर फॉलिक ॲसिड. जीवनसत्व ब धान्य पॉलिश केल्यावर नष्ट होते. ब्लू बेबी म्हणजे जन्मजात हृदयात दोष असणारे मूल त्यांना म्हटले जाते. म्हणजे जन्मजात हृदय दोष असणाऱ्या मुलांना काय म्हटलं जातं, ब्लू बेबी म्हटलं जातं. पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाणानुसार नदीतील पाणी दूषित आहे हे समजते.
दूषित पाणी कसं आहे? तर पाण्यातील ऑक्सिजन किती, तर त्या प्रमाणानुसार ओळखले जाते. काचबिंदू आजार डोळ्यातील द्रव्याचा दाब वाढल्याने होतो. तर डोळ्यात द्रव्याचा दाब वाढल्याने कुठला आजार होतो? तर काचबिंदू हा आजार होतो, लक्षात घ्या. त्यानंतर MRIचे पूर्ण रूप मॅग्नेटिक रिसोनन्स इमेजिंग असे आहे. मॅग्नेटिक रिझोनन्स इमेजिंग हे MRIचं पूर्ण रूप आहे. अँटीबॉडी शरीरात लसीकरणानंतर तयार होतात. अँटीबॉडीज कधी तयार होतात? तर लसीकरण केल्यानंतर तयार होतात. लोहित रक्तकणिकांचे आयुष्य 120 दिवसाचे असते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, लोहित रक्तकणिकांचे आयुष्य किती दिवस असते? तर 120 दिवसाचे असते. जठरामध्ये स्रावणारे पेप्सिन आहारातील प्रथिने यांचे पोषक तत्वाचे पचन करते. जे जठरामध्ये स्रावणारे पेप्सिन जे संप्रेरक आहे ते आहारातील प्रथिने यांचे पोषण तत्वांचे पचन करते, म्हणजे ते पचनात उपयोगी आहे. बॉसमॉस बॉडी मास इंडेक्सचं सूत्र कसं आहे? वजन किलोग्रॅममध्ये भागिले उंची मीटरमध्ये घ्यायची, त्यावेळेस आपल्याला बॉडी मास इंडेक्स काढता येते. नवजात अवस्था म्हणजे जन्म ते 28 दिवस ही नवजात अवस्था असते आपली. प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स या आदिजीवास आपला जीवनक्रम पूर्ण करण्यास माणूस व डास या दोघांची बी गरज असते, लक्षात घ्या. प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स या आदिजीवास त्यात आपला जीवनक्रम पूर्ण करण्यास माणूस आणि डास या दोघांची पण गरज असते, लक्षात घ्या. हायड्रोकार्बन हे घटक कर्करोगाचे जनक असते. तर कर्करोगाचे जनक हा घटक कोणता आहे? तर हायड्रोकार्बन्स हे आहे, लक्षात घ्या. स्कर्वी रोगाचे लक्षणे हिरड्यातून रक्त येणे हे आहे. BCG vaccine intradermal पद्धतीने देतात. तर BCGची व्हॅक्सिन कशी दिली जाते? तर इंट्राडर्मल पद्धतीने दिली जाते, लक्षात घ्या. 9 ते 12 महिने बालकास गोवरची लस द्यावी लागते. गोवरची लस बालकास किती दिली जाते? 9 ते 12 महिन्याचे असताना दिली जाते. मानवी संरचना हा ग्रंथ 16व्या शतकात व्हेसेलियस या शास्त्रज्ञाने मांडलेला आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, मानवी संरचना हा ग्रंथ कोणत्या शतकात मांडला व्हेसेलियस या शास्त्रज्ञाने? तर 16व्या या शतकात मांडलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.